जसं मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये म्हटलं होतं की आपण भेटणार आहे अशा लोकांना की जे आपल्या नवरात्र उत्सवामधले पडद्यामागचे कलाकार आहे. तर आपण त्यांना भेटायसाठी आलो आहे सध्या. पडद्यामागचे कलाकार म्हणजे कोण? जसे मंडळाचे कार्यकर्ते, त्यानंतर मंडळामध्ये जे मंडप डेकोरेशन करतात ती मंडळी, हेच खरे आपले पडद्यामागचे कलाकार आहेत. तर मी अशा मंडळाला भेटायला आलो आहे सध्या की ज्या मंडळाच्या नवरात्र उत्सवाची वाट हा पूर्ण विदर्भ पाहत असतो. तर तुम्ही एक अंदाजसुद्धा लावला असेल की मी कुठल्या मंडळाबद्दल अ, बोलत आहे. तर आता जाऊया आपण शिवराय दुर्गा उत्सव मंडळ यवतमाळ यांना भेटायला.
जय करो मां शेरवाली का.
आता आपण बोलूया मंडळाचे अध्यक्ष विवेक गावंडे यांच्यासोबत.
मी विवेक गावंडे, शिवराय दुर्गादेवी उत्सव मंडळाचा अध्यक्ष म्हणून बोलतोय. शिवराय दुर्गादेवी उत्सव मंडळाची स्थापना जी आहे ती आजपासून नऊ वर्षापूर्वी झाली होती. एका चळवळीत काम करणारे, विविध क्षेत्रात काम करणारे हे तरुणांची फौज जी आहे ती एक एक संघ या ठिकाणी झाली आणि त्या ठिकाणाहून सुरू झाला आई जगदंबेच्या या संपूर्ण उत्सवाचा जागर. जगदंबेच्या स्वागतासाठी जर पाहिलं तर शिवराय दुर्गादेवी उत्सव मंडळाकडून दरवर्षी अनोख्या पद्धतीनं आगमन सोहळा जो आहे तो या ठिकाणी केला जातो. कुठल्याही पद्धतीनं रॅली न काढता, त्या पद्धतीनं कुठल्याही पद्धतीनं इतर जो खर्च न करता आगमन सोहळा जो आहे, एक लॉन्चिंग मूर्तीचं जे आहे ते या ठिकाणी केलं जातं. यवतमाळमध्ये जर पाहिलं तर यवतमाळचं वैभव म्हणून नवरात्र उत्सवाला पाहिलं जातं आणि या वैभवामध्ये कुठेतरी एक दिमागदार सोहळा जो आहे तो आगमन सोहळा शिवराय दुर्गादेवी उत्सव मंडळाच्या वतीने केला जातं. या संपूर्ण उत्सवामध्ये जर पाहिलं तर अनेक मंडळं जे आहेत त्यांनी यवतमाळमध्ये या नवरात्रोत्सव उत्सवाला पुढे घेऊन जाण्यासाठी काम केलेलं आहे. त्यांच्यामध्ये खारीचा वाटा उचलण्याचं काम जे आहे ते शिवराय दुर्गादेवी उत्सव मंडळाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतोय. यवतमाळमधल्या या नवरात्र उत्सवाला, या वैभवाला कुठेतरी हातभार जो आहे तो आमचा लागावा या अनुषंगानं आमचा प्रयत्न असतो. या संपूर्ण मंडळात जर पाहिलं तर प्रमुख नितीन मिर्जापुरे असतील, सचिन येवले असतील, अंकुश वानखडे असतील, सचिव रवी राऊत, राहुल उपाध्यक्ष जे आहेत ते राहुल चौधरी आणि इतर संपूर्ण तरुण जे आहेत ते निस्वार्थ भावनेनं कुठल्याही पद्धतीनं कामाचा थकवा या तरुणांच्या चेहऱ्यावर जाणवत नाही. नऊ दिवस हे संपूर्ण तरुण जे आहेत या संपूर्ण भक्तिसागरात स्वतःला न्हावून नेतात आणि हेच एकमेव शिवराय दुर्गादेवी उत्सव मंडळाचं गुपित आहे की जे मंडळ फार अल्पावधीतच यवतमाळकरांच्या नावालौकिक उतरलेलं आहे.
तर आपण बोलूया आता मंडळाचे संस्थापक सदस्य नितीन भाऊ मिर्जापुरे यांच्यासोबत.
नमस्कार, मी नितीन मिर्जापुरे. गेल्या दोन हजार सोळामध्ये देवीचं स्थापना झाली. दहा दिवसाच्या आधी देवीच्या मंडळाच्या सर्व सदस्यांनी आम्ही ठरवलं होतं की या दर्डा नाका या चौकामध्ये आपण देवीची स्थापना करावी यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र बसून दहा दिवसाच्या आधी एकदम कमी कालावधीत आम्ही देवीची स्थापना करायचं ठरवलं. त्या अनुषंगाने सगळ्या मित्रांनी किंवा सगळ्या सदस्यांनी एकदम जोरदार पद्धतीने आणि मोठ्या उत्साहात देवीची स्थापना केली आणि कमी दिवसात देवीची स्थापना झाल्यानंतर पहिल्या वर्षी जेव्हा स्थापना झाली त्यावेळेस नगर परिषद असेल किंवा पोलीस प्रशासनाच्या विभागाच्या दोन्ही विभागाच्या माध्यमातून तिसरं बक्षीस या मंडळाला पहिल्या वर्षी प्राप्त झालं. त्यासाठी सर्व मंडळाच्या सदस्यांनी जो पहिल्या वर्षी जो उत्साह दाखवला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात भव्य प्रमाणात त्या देवीची स्थापना केली आणि संपूर्ण शहरातच नव्हे तर पूर्ण संपूर्ण जिल्ह्यात मंडळाचं नाव गेलं. त्यासाठी सर्व मंडळाच्या यशाचं आणि त्यांनी केलेल्या कामाची पावती म्हणून आज हे मंडळ नवव्या वर्षी मोठ्या प्रमाणात या विदर्भातच नव्हे, जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात गेलेलं आहे. त्यासाठी सर्वांचं धन्यवाद देतो.
आमचं जे मंडळ आहे हे मंडळ नसून एक कुटुंब झालेलं आहे. आम्ही प्रत्येक धर्मातल्या लोकांना इथं स्थान देतो, भेदभाव न ठेवता प्रत्येकाला इथं स्थान दिलं जातं आणि ते मंडळात सहकार्य करतात आणि असेच आम्हाला इथंच ला असे लोक लाभत राहो हीच आई जगदंबेचरणी मी प्रार्थना करतो.
देवीचे जे विसर्जन आहे ते एकदम साध्या पद्धतीनं वाजागाजा न करता, कुठल्याही प्रकारचा तामझाम न करता एकदम साधा साधे पद्धतीनं देवीचं विसर्जन करत असतो. देवीच्या अंगावरती पुष्प चा वर्षाव करतो आणि देवीच्या जयघोषचा नारा देत तिचा मिरवणूक या तिथे विसर्जनाच्या स्थळी नेऊन तिचं विसर्जन मोठ्या आदरानं करत असतो.
आपण आता अशा लोकांसोबत आहे की ज्यांच्यामुळे गाभाऱ्याची व्यवस्था हे पूर्ण केली जाते. संतोष भाऊ, तुमच्या मागं या नऊ दिवसामध्ये काय काय काम असते?
या नऊ दिवसामध्ये जसे पाटपूजनापासून सुरुवात होते या कार्यक्रमाला.
ओके.
पाटपूजनापासून सुरुवात झाली की देवीचा पाट मूर्तिकारांकडे नेऊन टा टाकणे, त्यानंतर मूर्तीचं रूपरेषा कुठपर्यंत आली याची वारंवार चौकशी करणे.
हां, ते पाहणे. ओके.
चौकशी झाल्याच्या नंतर ज्या दिवशी आपला देवीचा आगमन सोहळा भव्य स्वरूपात आपण दर्डानगर येथे साकार करतो, त्या आगमन सोहळ्याच्या टाईमाच्या आधीपर्यंत देवी आपल्या हातात घेणे व देवी इथपर्यंत सुखरूप आणणे ही सगळे कामे गाभारा समितीकडे सुपूर्त केलेली आहेत.
हम्म. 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 हां हां.
त्याचनंतर नऊ दिवसाचे हार असो, गाभाऱ्याची स्वच्छता असो,
हो. आणि तुम्ही या समितीत किती लोक आहे की ते पूर्ण पार पाडता इतक्या?
या समितीत आम्ही सुनील भाऊ असो, आकाशभाऊ गावंडे असो, आकाशभाऊ समोसे असो, पाटील काका, विक्रांतभाऊ वानखेडे, ही सगळी जे मंडळी आहेत, सात आठ मंडळी आहेत, ही मंडळी शिफ्ट वाईज काम करतात.
हां, म्हणजे सात आठ मंडळी आहे तुमच्या.
म्हणजे नाईटला जी पहारेकरी राहतील ती सकाळी घरी जातात आणि सकाळची जी शिफ्टला येतील ते दिवसभर इथे थांबतील.
बरं, तुमची झोपही होत नसेल मग, कारण की सकाळी रात्री जागणे पण आहे, सकाळी लवकर उठणे पण आहे, आरती पण करणे आहे सकाळी.
हो,
कारण की सगळे मंडळी तीन वाजेपर्यंत जागत असतील तर फक्त हा.
तीन नाही, इथून सात वाजता आम्ही घरी जातो.
अरे बापरे.
इथून सातला आम्ही घरी जातो. सातला घरी गेल्यावर आंघोळ वगैरे केली, इथे वापस आलं की त्याच्यानंतर जे ज्यांना जॉब, कारण की सुट्ट्या कोणीच टाकून नाही आहे, सगळ्यांना त्यांचं काम पाहून पण हे काम करणे आहे.
हा, मी आता यांना पडद्यामागचे कलाकार कशामुळे म्हटलं आहे माहीत आहे का? पडद्यामागचे कलाकार म्हणण्याचं कारण हेच आहे की सगळ्यात जास्त स्ट्रगल यांचंच आहे. कारण की काय होते, रात्री तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत सर्व जागतात, हे सुद्धा जागतात, कारण की इथून जात कोणीच नाही. तर यांना सकाळी उठून पण लवकर येणे आहे आरती करायसाठी, कारण की गिनेचुनेच लोक असतात सकाळी हजर आरती करायसाठी. त्यापैकी हे चौघं पाच जण जे आहे, यांची आठ जणांची जे समिती आहे, तेच लोक राहतात आरती करायसाठी. तर यांसाठी खरंच सॅल्यूट असायला पाहिजे, कारण की हे काम खूपच महत्त्वाचं आहे. कारण की आपण दुर्गा तिथं बसवून देतो, पण त्याची आरती कोण करणे, त्याची निगा कोण राखणार आहे मूर्तीची, त्यानंतर होम होमनचे जे साहित्य आहे ते पुरवणे, त्यानंतर अगरबत्ती आहे, म्हणजे जे काही साहित्य लागते ते यांच्याकडे असे सगळं आणणे.
जसं की म्हणलं आता आरती वेळेवर पाहिजे असते, आरतीला सात आठ नऊ असे जोडपे राहतात, तर वेळेवर आरती लागली पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यासाठी जे आपले आरती करणारे आहे यजमान, तेला हां तेला वेळेवर फोन करणे का बा यजमान येणार आहे बा आज, तुम्ही वेळेवर आरतीला या.
यजमान. हो,
कारण आरतीला येणारे बरेचपैकी चांगले म्हणजे qualified class two class one असे लोक वेटिंगवर राहते, वेटिंगवर राहते विशेष.
येतात. ओके.
आणि ते वेळेवर तेला फोन करणे, ब्राह्मणाला हे करणे, त्याचे त्याचे हां हां
त्यांची अरेंजमेंट करणे, आज तुम्ही या उद्या तुम्ही या.
हा हा.
त्याचं हे लावून देणं.
म्हणजे आरतीला आरती करण्यासाठी यजमानांची गर्दी होते. गर्दी झाल्यामुळे काय होतं की यजमान हे डे वाईज ठरवावं लागतात की आज तुम्ही या उद्या तुम्ही या. हे पण मॅनेजमेंट गाभारा समितीकडेच आहे.
बरं, हे सगळं करताना तुमची झोप झोप काय म्हणते, हा महत्वाचा पॉइंट आहे.
काय होते काय होते सर, आता आता जसं करू आम्ही आज चार जण आहोत, तर आमचे दोघं जण जे आहे ना आज ते आराम करायला गेले.
हम्म. हम्म. हा.
आता ते उद्या आम्ही दो दोघं जण उद्या गायब राहील आणि ते दोघं येऊन जाईल.
हा.
मग परवाच्या दिवशी हे दोघं गायब राहील, मग ते येत जाईल. म्हणजे असं करून आम्हाला ॲडजस्टमेंट करून हे करावं लागते. नाही तर काय होते, म्हणजे आम्ही जे जबाबदारी घेतली त्याच्यावर उन्नीस बीस जर का कोणी केलं तर अरे हे असं तसं, मग कसं आहे ते आपल्याला बोलू नको बा, कोणाचा काही हे नको, त्याच्याच्यानं आपण आपलं काम व्यवस्थित करा.
हा.
तर या हिशोबानं आमच्या पाच सहा जणात जे ताळमेळ आहे तो आम्ही बसून ठेवलेला आहे. काही एकही उलीशीही कंप्लेंट बाहेर गेली नाही पाहिजे.
कुठं गेली नाही.
साफसफाईपासून हे ते बिलकुल ओके, बिलकुल असं म्हणजे एकही कामात तसं हे नाही. जर नसलो एखादा गेला कुणार बा तिथं दिव्यात तेल पा, हे पा, मागं गाभाऱ्यात जाऊन पाय काय आहे काय नाही, देवीवर ते ब्लोअर वगैरे मारला का नाही, साफसूफ केलं का नाही, हार टाकले का नाही, वेण्या बांधल्या का नाही, सगळं असं म्हणजे सगळं मॅनेजमेंट करावं लागतं ते. म्हणजे ते म्हणजे सगळं फोनवर हे करून आम्ही झोप गीप हे ते करून म्हणजे ते हां हां तर आम्ही ते बरोबर हिशोबा हिशोबानं ज्याला जशा पद्धतीने ॲडजस्ट होते त्या पद्धतीने ते ॲडजस्ट करते.
म्हणजे झोप तुमची पूर्ण होते, कारण की तुम्ही सात आठ जण असल्यामुळे.
आणि विशेष सांगायचं म्हणजे आता खूप प्रदीर्घ मोठा अनुभव आला आहे आता या सगळ्या मॅनेजमेंटचा.
किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला?
जवळपास आम्ही नऊ वर्षापासूनचा, म्हणजे पहिल्या वर्षापासून ते नववं वर्ष, म्हणजे चांगला अनुभव आहे, दांडगा अनुभव आला आहे.
नऊ वर्षापासून, पहिल्या वर्षापासून.
म्हणजे एकटा माणूस आहे
त्याच्यामुळे आता काही नवल वाटत नाही या
नवल
नवल नाही वाटत,
कामाचं
वाटत नाही.
म्हणजे कितीही
आणि त्रास येत नाही, थकवाय जाणवत
यात.
कितीही मोठी जरी गर्दी झाली तरी एकटा गाभाऱ्यातला एकटा माणूस इथे मॅनेज करू शकतो, किती मोठी गर्दी झाली तरी.
हम्म. करू शकतो.
आणि गाभाऱ्याच्या समितीचं विशेष म्हणजे काय आहे की आम्ही गाभाऱ्यात येणारे जे भाविक आहे, खेड्यापाड्यावरचे लोक आहे, म्हातारे माणसं आहे, लेकरं आहे.
हो.
आमचं विशेष असते आम्ही गाभाऱ्यात शिट्टी कोणाला मारू देत नाही.
ओके.
चला चला, हाकला हाकला, हा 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 प्रकारच नाही गाभाऱ्यात.
हां, आता यांनी जे सांगितलं की आमच्याकडे जे भाविक येतात त्यांना आम्ही कोणी इथून हाकलत नाही किंवा त्याला दूर सरकवत नाही. आता मी स्वतःचा अनुभव सांगतो तुम्हाला. त्या दिवशी मी इथे आलो होतो तर त्याच्यामध्ये इथं इतकं जबरदस्त सिस्टीम आहे. इथे जर गाणे लागले देवीचे तर इथे मंडळी जे आहे, भाविक मंडळी, ते नाचतात. म्हणजे इथे इतकं फ्री वातावरण आहे. नाहीतर कुठल्या ह्याच्यात काय होते, म्हणजे नवरात्रात जाणवत नाही म्हणा असं, पण आपण बाहेर सिटीमध्ये पाहतो की मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये जे आहे ते भाविकांना पटकन हाकलून लावलं जाते तिथं. तर इथे ही सिस्टीम नाही आहे, इथं खूप बढिया सिस्टीम आहे आणि मला स्वतः पर्सनली ही सिस्टीम आवडली आहे. त्यासाठी मी खरंच यांना सॅल्यूट मारतोय.
आणि विशेष म्हणजे आम्ही जेही माताचे जे भक्त येतात त्यांना विशेष नाव आहे आमच्याकडे, म्हणजे चला माऊली, माऊली माऊली हा शब्द आमचा हा विशेष आहे की चला माऊली पुढे चला माऊली, चला माऊली समोरून फोटो काढा माऊली, माऊली चला अंगारा घ्या माऊली.
माऊली माऊली हा शब्द आहे.
आणि विशेष म्हणजे हे गाभारा समितीचं सर्वात मोठं आमचं जे मार्गदर्शक आहे, म्हणजे ज्याच्या नेतृत्वाच्या खाली आम्ही काम करतो, ते म्हणजे सन्माननीय आमचे विक्रांतभाऊ वानखडे, हे आमच्या म्हणजे समितीचे अध्यक्ष आहे. म्हणजे तेही गेल्या नऊ वर्ष नऊ वर्षापासून त्यांना सुद्धा उत्तम दांडगा अनुभव या ठिकाणी आहे आणि गाभारा समितीच्या प्रत्येक व्यक्तीला आता तो अनुभव आलेला आहे. मंडळाचा विशेष म्हणजे एक गाभारा समितीमध्ये एक आमचे ज्येष्ठ काका आहे, पाटील काका, त्यांच्याकडे अत्यंत महत्त्वाचं काम म्हणजे देवीचा नैवेद्य आणणे अत्यंत महत्त्वाचं.
हा महत्वाचा पॉईंट आहे.
म्हणजे नऊ दिवस जे आपल्या मंडळातर्फे जे अन्नदान चालतं, पण पहिलं जे ताट आहे ते जगदंबा पुढे आपण ठेवतो, आपल्या आई पुढे ठेवतो, ते अत्यंत महत्त्वाचं काम त्या काकाकडे आहे.
मंडळी, या कामामध्ये सॅक्रिफाईस पहा किती आहे. म्हणजे यांचं म्हणणं पडलं आता की बाहेर डी जे चालू झाला तरी आम्हाला जाता येत नाही बाहेर. त्यानंतर बाहेर कुठलाही प्रोग्राम असला, म्हणजे गाभाऱ्याच्या बाहेर किंवा मंडळ मंडपाच्या बाहेर जर कुठला प्रोग्राम असला तर यांना बाहेर जाता येत नाही, डान्स करता येत नाही. त्यानंतर बाहेर कुठलीही ॲक्टिव्हिटी, म्हणजे उदाहरणार्थ गरबा म्हणा, गरबा बाहेर राहते, यांची इच्छा होते गरबा खेळायची, पण यांना जाता येत नाही, कारण की यांना तसे निर्देशच आहे आणि त्यांची इच्छा पण आहे की गाभारा सोडून हे मंडळी कुठेही जात नाही. तर भयंकर सॅक्रिफाईस आहे या कामासाठी, सोपं नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे देवीच्या गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर जी प्रसन्नता वाटते त्याचे खरे शिलेदार म्हणजे हे लोक, यांच्यामुळे इतकी प्रसन्नता वाटते गाभाऱ्यामध्ये आल्यावर. या मंडळाबद्दल जितकं बोलतो म्हटलं तेवढं कमी आहे, कारण की मी आता इथे दहा दिवस झाले येत आहे आरतीला. आरती बरोबर वाद्यावर केली जाते, त्यानंतर डी जेचा जास्त वापर केला जात नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे या इथल्या उत्सवामध्ये कुठल्याही प्रकारचे वाह्यात संगीत किंवा गाणे वाजवल्या जात नाही. जसे उदाहरणार्थ काटा लगा, त्यानंतर बघतो रिक्षावाला, या प्रकारचे गाणे इथे चालत नाही. इथे फक्त आणि फक्त देवीचेच गाणे वाजवले जाते.
मी सुमित लांडगे, शिवराय दुर्गोत्सव मंडळ दर्डा नाका येथील एक नवीन सदस्य. मागच्या दोन तीन वर्षापासूनच मी या मंडळाला जोडलो आहे. इथे एवढ्या दिवसापासून खूप लोक मागील नऊ वर्षापासून या मंडळासोबत कंटिन्युअसली काम करत आहे. आम्ही तर आता मागच्या तीन चार वर्षात नवीन आलो, तरीसुद्धा आम्हाला या मंडळात नवीन असल्याचा एकही सदस्य किंवा संस्थापक सदस्य इथले जे लोक आहेत त्यांनी आत्तापर्यंत असं आम्हाला भासू दिलं नाही. या मंडळात सगळ्या क्षेत्रातले लोक इथे नऊ वर्षापासून सभासद आहेत, तरीसुद्धा आम्ही नवीन असतानाही कोणीच आमच्यावर कमीपणाची किंवा नवीन आल्याचा एकही प्रकारचा कोणाचा दुजाभाव आम्हाला आजपर्यंत दिसला नाही. या मंडळाची खासियत अजून एक अशी, या मंडळात नवरात्र उत्सव असताना एक हिंदू समाजाचा खूप मोठा सण असतानाही या मंडळात कुठल्याच जातीभेदाला थारा नाही आहे. याचं एक सर्वोत्कृष्ट उदाहरण असं की देवीचा गाभारा सांभाळणारा एक सर्वात महत्त्वाचा सदस्य म्हणून एस सी समाजाचा एक मुलगा आहे. आता मी एस सी समाजाचाच आहे, पण तरी आजपर्यंत मला या गोष्टीची अजूनपर्यंत जाणीव झाली नाही. किंवा हा एक मुद्दा मुद्दा आपण जातीचा किंवा धर्माचा घेऊ, अशाच प्रकारचा एक आर्थिक मुद्दाही आहे. सगळे सर्वात मोठ्या व्यक्तीपासून सर्वात छोट्या व्यक्तीपर्यंत सगळ्या प्रकारचे लोक या मंडळात, आमच्या मंडळात लोक काम करतात. त्यांनाही कोणालाच कोणा कुठल्याच प्रकारचा कमीपणा नाही, मोठ्या असणाऱ्या लोकांना कुठल्या प्रकारचा मोठेपणा नाही. अशा प्रकारचं नावलौकिक आलेलं आज यवतमाळातलं सर्वात मोठं मंडळ झाल्यापैकी एक शिवराय दुर्गा उत्सव मंडळ हे यवतमाळात आत्ता खूप चांगल्या प्रकारे एस्टॅब्लिश झालं आहे.
मित्रांनो नमस्कार, मी शुभम अजमिरे, शिवराय दुर्गा उत्सव मंडळ याचा एक सदस्य म्हणून. मित्र हो, इथं जेव्हापासून आम्ही सोबत आहे मंडळाच्या तेव्हापासून एक खरंच पाहण्यासारखी गोष्ट आहे. सुमितनं पण तुम्हाला आता सांगितली, मागील किती वर्षापासून, जे म्हणजे आता चार ते पाच वर्ष झाले आम्ही सोबत आहे, तीन चार वर्षापासून, तर आम्ही खरंच बघतो सर्व समाजातले लोक आपल्या इथे काम करतात. असं नाही आहे का तू वेगळ्या समाजाचा आहे, असं नाही, असं बिलकुल कोणीच नाही, कोणी वाटूही देत नाही. जुने लोक म्हणा किंवा नवीन स सभासद आलेले म्हणा, अजिबात ते ते गोष्ट कुठं समजा आमच्या मंडळामध्ये आम्हाला दिसत नाही. पुन्हा दुसरा विषय, मी दादांचा इंटरव्ह्यू मगाशी चालू होता, गाभारा समितीचे सभासद काही बोलत होते दादांसोबत, तर मी बघितलं, त्यांनी सांगितलं की बा आमच्या आम्हाला जी जबाबदारी दिली आहे ते आम्ही पूर्णपणे पार पाडतो. खरंच मित्र हो, तितकंच खरं आहे. एकही सभासद जो आतमधला गाभारा समितीचा म्हणा किंवा महाप्रसाद वाटण्यातला माणूस म्हणा, कुठलाही सभासद तुम्हाला कुठे दुसरीकडे दिसणार नाही. त्यांची जबाबदारी त्यांची जे दिली आहे ते ती पूर्णपणे पार पाडतात. आम्ही आता इतक्या वर्षापासून मी काम करतो, परंतु गाभारा समितीतला म मुलगा किंवा सभासद हा कधीच मला गाभारा आपल्या गरब्यामध्ये दिसला नाही. हे याचं एकमेव कारण आहे समजा की त्यांना जी जबाबदारी दिली आहे ती पूर्णपणे पार पाडतात. मि मित्र सर्वजणांनी आता याच्या आधी सांगितलं की सर्वजण प्रत्येकाची चोख जबाबदारी पार पाडतात, परंतु एक नाव तसंच आहे आपल्याकडे, ते म्हणजे सर्वात महत्त्वाचं नाव आमचे म- मोठे बंधू माननीय अंकुश भाऊ वानखडे, आता त्यांचं जर सांगतो म्हटलं का ते महाप्रसादाचं नियोजन हे सर्व त्यांच्याकडं, तसं सर्वच नियोजन त्यांच्याकडं असतात, परंतु महाप्रसाद आज नाही म्हणता म्हणता तीन ते चार क्विंटलचा आमच्याकडे महाप्रसादाचा म मसाले भात होतो. हे सर्व सर्व नियोजन अंकुश भाऊकडे असते आणि ते चोख पार पाडतात. त्यांच्यासोबत एक पुन्हा महत्त्वाचं नाव पार्थ मिर्झापुरे हा पण त्यांच्यासोबत असतो. आणि हे सर्वजणं, हे दोघं तिघंजणं अजून विनायकराव देवडे झाले, हे सर्व शुभम लांडगे आहे, पुन्हा त्यांच्यासोबत हे काम करून हे पूर्ण जबाबदारी पार पडतात. आणि ते खरंच तुम्हाला सांगतो मी, ते आतमध्ये सुद्धा येत नाही देवीच्या मंदिरात, आरती पण कधी कधी ते घेत नाही, फक्त ते त्यांच्या कामात असतात. हे एक उत्तम उदाहरण आहे की त्यांचे त्यांना जी जबाबदारी दिली आहे ते पूर्णपणे त्यांनी पार पाडतात.
त्याचप्रकारे अजून एक व्यक्ती आमच्या मंडळातील सर्वात महत्त्वाच्या सदस्यापैकी एक असं म्हणायचं म्हणजे चेतन भाऊ नरडवार. आज यवतमाळला शिवराय दुर्गोत्सव मंडळाची जी प्रतिमा एक निर्माण झाली यवतमाळ शहरात, ही शिवराय दुर्गोत्सव मंडळाचा हा देखावा हा देखावा जो व्यक्ती साकार करतो तो म्हणजे चेतन भाऊ नरडवार. त्याच्या कार्याला कोणाचीच तोड नाही. तो व्यक्ती आज या मंडळाचा जेवढा काही नावलौकिक झालेला आहे त्या नावलौकिकच्या मागे सर्वात मोठं नाव म्हणजे चेतन भाऊ नरडवार.
प्रथम दर्शन सोहळा राहते, ते ह्या प्रथम दर्शन सोहळ्यामध्ये पण चेतन भाऊचाच महत्त्वाचा वाटा असतो, कारण की ते एवढी मेहनत करतात. आज नाही म्हणता म्हणता विचार करतो म्हटलं तर दहा ते पंधरा हजार पब्लिक आपल्या इथे येतात पहिल्या दिवशी. तर हे सर्व श्रेय चेतन भाऊला जाते, कारण की त्यांचंच पूर्ण नियोजन असतात त्या ह्याच्यात आणि त्यांची संकल्पना असते, सरळ सांगायचं म्हणजे.
त्याचप्रकारे या एवढा मोठा सोहळा, एवढा मोठा शिवराय दुर्गोत्सव मंडळ, एवढा नावलौकिक येण्याचा या सगळ्या गोष्टीचं नियोजन करणारे म्हणजे तुम्ही त्यांचं तर बोलणं ऐकलंच आहे, असे आमचे नितीन भाऊ मिर्झापुरे, विवेक भाऊ गावंडे, राहुल चौधरी, रवी भाऊ राऊत या सगळ्याचं या नियोजनात खूप मोठा वाटा आहे.
तुमचा अनुभव सांगा, म्हणजे आता तुम्ही ज्या दिवसापासून मंडळामध्ये जुळल्या गेले, आता तुम्हाला किती वर्ष झाले मंडळात?
मला जवळपास सात वर्ष झाले.
सात वर्ष झाले. तर सात वर्षात तुमचा अनुभव काय म्हणते, इथली मंडळी कशी आहे, म्हणजे ज- तुम्हाला या मंडळात आल्यापासून आपल्या घरासारखं जाणवते का?
सांगायचं असं आहे की मी कॉलेजमध्ये होतो, दाते कॉलेजला, आणि या रोडने येणं जाणं रोज राहायचं. स्टार्टिंगला दोन वर्ष मी नव्हतो, पण देवीचं जसं नवरात्रात आपलं पावनभूमी मानलं जाते आपलं यवतमाळ, त्याचप्रकारे म्हणजे मी इथून जाताना येताना मंडळाकडे लक्ष जायचं. त्यानंतर मी जुळलो मंडळासोबत. स्टार्टिंगचे दोन वर्ष नव्हतो, तिथून जवळपास सहा ते सात वर्ष झाले आता मी जुळलो. आणि जुळलं असता एक लाईफ राहते ना, सगळ्यांचं एक राहते की लाईफमध्ये आपलं स्ट्रगल असते किंवा आपलं काय होईल करिअरमध्ये किंवा बिझनेसमध्ये, जॉबमध्ये. तर मी देवीची सेवा करत राहिलो आणि देवीला जे जे मागितलं मी ते मला भेटलं. म्हणजे आता माझं बिझनेसचं असो की ज्या ज्या गोष्टी मी मागितल्या की जसं आता माझं ग्रोथ व्हावं, बिझनेस वाढावं, त्या गोष्टी मला भेटल्या. तर तुम्ही पण जसं आता लोक सर्व सेवा करतात, आपल्या मंडळाचे बरेचसे कार्यकर्ते आहेत जे नऊ जवळपास नऊ वर्ष झाले आपल्या मंडळाला ते काम करताय, तुमच्या इथं सगळ्या गोष्टी करताय. त्याचप्रकारे मी पण सात वर्षापासून सेवा करतो देवीची आणि मला लाईफमध्ये कुठल्याही गोष्टीची कमी नाही आहे, तर व्यवस्थित आहे सर्व.
सगळं व्यवस्थित आहे.
इतक्या दिवसापासून तुम्ही या मंडळामध्ये आहे, तर तुमच्यासोबत देवीची काही अशी प्रचिती घडली आहे का की जे तुम्ही आम्हाला सांगू शकाल?
बघा मंडळी, कसं आहे, आज या मंडळाला नऊ वर्ष झालेले आहे. एवढ्या नऊ वर्षामध्ये ही आमची माताराणी म्हणलं तर ही इच्छा पूर्ण करणारी ही अशी आमची माताराणी आहे. एवढ्या वर्षामध्ये आम्ही सुरुवातीपासून बघितलं, आज सुद्धा आम्हाला ज्या ज्या गोष्टी अशा मनातून आम्ही प्रकट केल्या आमच्या माताराणीजवळ आणि आम्ही स्वतः तन्मन धनाने इथे ज्या हिशोबाने राहतो सर्वजण, आम्हाला या वर्षभरात असो या दोन वर्षात असो, आम्हाला या सगळ्या गोष्टीचा लाभ अवश्य झालेला आहे आणि माताराणीने ते आमच्याला सगळ्या इच्छा पूर्ण शंभर टक्के केलेल्या आहे.
मित्र, पुन्हा एक सांगायचं म्हणजे आता सर्वजण विचार करतात गावात की शिवराय दुर्गा उत्सव मंडळाचा प्रोग्राम जो प्रथमदर्शी सोहळाचा असतो तो खूप छान होते. मित्र, त्याच्या पाठीमागचं खूप मोठं कारण असते. आमच्या इथं जे समजा आता एक साधं उदाहरण द्यायचं म्हणजे आमचं हे I card जरी बनवायचं असेल तर हे आय कार्डसुद्धा आमचे नितीन दादा हे पहिले पाहून याच्यात बारकाई काही चुकीचं आहे का ह्या सर्व गोष्टी पाहिल्या जाते. ह्या सर्व गोष्टीकडे लक्ष असून असल्यामुळं इतकं चांगलं समजा हे प्रोग्राम होते, हे मला सांगायचं आहे.
मी आलो होतो इथे सकाळी तीन वाजता आणि आत्ता सध्या झाला आहे सकाळचे सहा, म्हणजे माझी पूर्ण आज रात्रच चालली गेली या ब्लॉग शूट करण्यामध्ये. त्याचं कारणही असं आहे म्हणा, मंडळ तितकं मोठं आहे, मला प्रत्येकांसोबत बोलायचं होतं, त्यानंतर त्यांच्या भावना जाणून घ्यायच्या होत्या, कारण की ते इतका वेळातला वेळ काढून मंडळाला सगळेजण वेळ देते. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्यांचं मॅनेजमेंट पाहायचं होतं. मी ते रात्रभर त्यांचं मॅनेजमेंटसुद्धा पाहिलं, कारण की जी भाविकांची गर्दी होते रात्रभरामध्ये, कारण की इथे भाविक हे म्हणजे रात्रभर चालूच राहते. तर मंडळी आता मी निघतोय घरी, कारण की वेळ पण खूप झाला आणि आता थोडा वेळ झोपायचं पण आहे, त्यानंतर एडिट पण करायचं आहे आणि मंडळासोबत बोलून खूप छान वाटलं आज. तर तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर माझं चॅनल ज्याचं नाव आहे Pranit LifeLens, या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. तर चला, बाय बाय.